नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 15 जून 2025ला आपलं महाराष्ट्र सेट परीक्षा आहे आणि यामध्ये आपण पेपर 1चा विचार केलेलं. अनिवार्य Paper 1 आहे, जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमध्ये 10 युनिट्स दिलेले आहे. या 10 युनिटमध्ये अभ्यास केल्यानंतर आपण 80पेक्षा अधिक गुण कसं मिळवायचं आणि खरंच आपण 80पेक्षा जास्त गुण येणाऱ्या परीक्षेमध्ये मिळवू शकतो का, हेच आपल्याला आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. आता बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये 2 पेपर आहे. एक Paper 1 हा जनरल आहे, सगळ्या विद्यार्थी मित्रांना हा पेपर जो आहे कॉमन असणार आहे. Then एक आहे पेपर 2, हा आपला सब्जेक्टिव्ह पेपर असतो. पण Paper 1 मध्ये जर आपण मॅक्सिमम स्कोअर केलेलं तर यातून होतंय काय, तर सेकंड पेपरवर खूप जास्त लोड राहत नाही आणि खरंच Paper 1 मध्ये आपण 80 अबोव्ह मार्क जे आहे ते मिळवू शकतो. यासाठी आपल्याला करायचं काय आहे आणि कोणत्या गोष्टी आपल्याला एक्झामिनेशनसाठी ध्यानात ठेवावं लागेल, ज्या गोष्टी फॉलो करून तुम्ही हमखास जे आहे 80पेक्षा अधिक स्कोर करू शकता. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, आजचा पर्टिक्युलर सेशन जर आपण महाराष्ट्र सेट परीक्षेला टार्गेट करीत आहात तर हमखास तुमच्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ लेक्चर्स अत्यंत महत्त्वपूर्ण येणाऱ्या परीक्षेसाठी ठरणार आहे. यामध्ये आपण जाणून घेऊया पूर्णतः आपल्याला करायचं काय आहे, या 10 युनिट्सला धरून आपण अभ्यास कसं करायचं, रिव्हिजन कसं करायचं, वेळेचं नियोजन असू द्या किंबहुना क्वेश्चन आन्सर्स प्रॅक्टिस असू द्या, असे सगळ्याच प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून मिळणार आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल मित्रांनो, आपण बघून घेऊया सिलेबस विषयी. सो सिलेबसचा जर आपण विचार केलेलं, जसं आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 10 युनिट्स आहे आणि या 10 युनिटसाठी 1 तासाचा कालावधी आपल्याला दिलेला असतो. आणि इथे समस्या काय असतं, या एका तासामध्ये 6 आपल्याला आहे थेरिकल पार्ट, है ना, थेरी आपल्याला सॉल्व्ह करावं लागतं. ठीक आहे, मग ते टीचिंग असू द्या, research, communication, ICT, people development, environment, then higher education, असं 6 युनिट आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त जर आपण विचार केलं 3 युनिटचं, या मॅथला धरून आहे. या 3 युनिट जे आहे ते मॅथ, DI, logical reasoning वगैरे, निष्कर्ष टाईप जे कन्क्लुजन टाईप क्वेश्चन्स असतात या सगळ्यांना धरून 3 युनिट आहे. आणि एक युनिटचं जर आपण विचार केलं, युनिट 3 है ना, एक युनिट हे कम्प्रेहेन्शन आहे. यासाठी पर्टिक्युलर मोठा पॅसेज, लहान नाही मोठा पॅसेज आपल्याला दिलेला असतो. Then त्याला रीड आउट करा, त्यामधून क्वेश्चन आन्सर्स काय करा, फाइंड करा. सो अशा प्रकारचा हा एक युनिट आहे. सो एका तासात या सगळ्या गोष्टी आपल्याला करावं लागतं. ठीक आहे, यामधून 6 युनिटचा भाग हे आपण इझिली सॉल्व्ह करू शकतो, पण यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या 6 युनिटवर रिव्हिजन डेली बेसिसवर करायचं आहे. आता एक महिन्यापेक्षा किंवा 30 दिवसापेक्षाही कमी वेळ आपल्याकडे राहिलेला आहे, तर इतक्या कमी वेळेमध्ये आपण काय करायला हवं? ठीक आहे, तर इतक्या कमी वेळेमध्ये तुम्ही काय करा, IMP topics अभ्यास करू शकता. ठीक आहे, IMP topics अभ्यास करा. लास्ट 5 इयर्सचं तुम्ही काय करा, क्वेश्चन पेपर अभ्यास करा. या व्यतिरिक्त MCQs practice करायला विसरू नका. ह्या 3 गोष्टी तुम्ही फॉलो करा. या व्यतिरिक्त डेली बेसिसवर पॅराग्राफची तुम्हाला प्रॅक्टिस करणं अनिवार्य आहे. ठीक आहे, हे प्रॅक्टिस खूप महत्त्वाचं आहे. याही पेक्षा महत्त्वाचं, हा सिलेबस कव्हर करण्यासाठी 3 दिवसीय तुमच्यासाठी क्रॅश कोर्स अवेलेबल आहे. या 3 दिवसामध्ये सर्वप्रथम हा कधी सुरू होणार आहे, तर शुक्रवार म्हणजे फ्रायडे पासून आपलं पर्टिक्युलर हा क्रॅश कोर्स सुरू होणार आहे. फ्रायडेला teaching aptitude, गणितीय तर्क आणि योग्यता आणि ICT हा भाग शिकवला जाईल. त्यानंतर सॅटर्डेला आपल्याला रिसर्चचा भाग, then तार्किक तर्क, then पर्यावरण है ना, हा, then संडेचा आपण communication, then data interpretation, उच्च शिक्षण प्रणाली, अशा प्रकारचे असे 3 दिवसामध्ये संपूर्ण तुमचं सिलेबस कव्हर होणार आहे. यासाठी म्हणजे हा जो क्रॅश कोर्स आहे, 3 दिवसीय क्रॅश कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्ही या नंबरवर काय करा, कॉन्टॅक्ट करा. यातून सगळ्यात जास्त फायदा असा होईल की संपूर्ण एक पर्टिक्युलर युनिट तुमचं एक दिवसामध्ये कव्हर होईल. यापेक्षा पेपर 2 सुद्धा आहे, असं थोडी आहे की फक्त एकच पर्टिक्युलर पेपर आपण टार्गेट करीत आहोत. पेपर 2 सुद्धा मित्रांनो इक्वली इम्पॉर्टंट आहे. सो पेपर 2 चं सुद्धा रेकॉर्डेड बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. या रेकॉर्डेड बॅचेसची आजची शेवटची तारीख आहे. आज तुम्ही या पर्टिक्युलर रेकॉर्डेड कंप्लीट क्रॅश कोर्सला जॉईन करू शकता. सो याचे सब्जेक्ट कोणते आहे, तर कॉमर्स आहे, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश अवेलेबल आहे. फीज 8000 आहे, पण आपल्याला फ्लॅट डिस्काउंट मिळेल आणि मात्र 4000 मध्ये कोर्स अवेलेबल आहे विथ Paper-1. आता यामध्ये हा क्रॅश कोर्सही आले, टेस्ट सिरीजही आले आणि कंप्लीट पेपर 2चं सुद्धा यामध्ये कोर्स आलेलं. ठीक आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं हे बेनिफिशियल ठरणार आहे. सो आजच मला वाटतं तुम्ही कॉन्टॅक्ट करा नक्कीच विद्यार्थी मित्रांनो. 25 डेज टेस्ट सिरीज सुद्धा आणि फक्त फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे आणि अभ्यास तुमचा झालेला आहे आणि आपल्या मनात आहे की नाही आपला अभ्यास होऊन आहे तर आपल्या फक्त प्रॅक्टिस हवी आहे, तर आपल्या सगळ्यांसाठी 50 टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. डेली 2 टेस्ट सिरीज मिळेल. हे स्टार्ट होत आहे 22 मे पासून.
सो मला वाटतं आजच तुम्ही ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून या टेस्ट सिरीज जॉईन करा. फक्त 2 टेस्टच नाही तर detail solution, even video lecture आणि टेस्ट, प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन सोबत आपल्यासाठी टेस्ट अवेलेबल आहे. फीज आहे 999 आणि संपूर्ण अभ्यास झालेला आहे असं तुम्हाला हे बघा, हे टाइम टेबल सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे आणि 22 मे पासून याची स्टार्टिंग आहे. सो आजच तुम्ही या टेस्ट सिरीजला जॉईन करू शकता. ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला दिलेला आहे. बरं, आता हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे की पर्टिक्युलर सिलेबस तुम्ही कसं कव्हर करणार है ना. हा, तुम्ही 3 दिवसातही सिलेबस कव्हर करू शकता मित्रांनो. या व्यतिरिक्त PYQ practice तुम्ही कसं करणार, MCQ practice कसं करणार आणि वेळेचं टाइम मॅनेजमेंट तुम्ही कसं करणार, या तीनही गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन करून दिलेलं. आता राहिलेला मुद्दा आहे 80 पेक्षा जास्त मार्क कसं मिळवायचं. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण जर अभ्यास झालेला आहे तर सरावातून हे गोष्ट शक्य आहे है ना. हा सराव करण्यासाठी थोडा तुम्हाला DIचा पार्ट योग्यरित्या करावं लागेल. मॅथचे प्रॅक्टिस तुम्हाला डेली बेसिसवर करावं लागेल. जे पॅराग्राफ आपण म्हणतो, पॅरा आपल्याला व्यवस्थित सोडवता यायला हवं. थेरिकल पार्टचे उत्तर आपल्याला कशा प्रकारे आन्सर बघा, आन्सर करण्यापेक्षा कोणता आन्सर आपण स्किप करू शकतो हे समजणं गरजेचं आहे. आणि पहा, पर्टिक्युलर आपलं जे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे ते वस्तुनिष्ठ स्वरूपाची आहे, म्हणजे स्पेसिफिक क्वेश्चन दिलेला असेल आणि त्यासाठी 4 प्रकारचं ऑप्शन. आता हे 4 ऑप्शन जेव्हा आपल्यासमोर येतं तेव्हा आपण कन्फ्यूज होत असतो आणि हा कन्फ्युजन कमी करणे किंवा हे प्रश्न उत्तरांचं बघा, थेरिकल पार्ट तुम्ही अभ्यास करता किंवा अभ्यास करूनही आपल्याला एक ॲक्युरेसी ज्याला आपण म्हणतो ना, अचूकता आपण ज्याला म्हणतो ना, त्यापर्यंत जर आपल्याला पोहोचायचं आहे तर नक्कीच सरावच हा तुमच्या परीक्षेचा गुरुमंत्र ठरणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता कमी वेळ आहे तर नक्कीच तुम्ही काय करा, रिव्हिजनवर फोकस करा. या व्यतिरिक्त लास्ट 5 इयर्सचे तुम्हाला PYQ solve करायचं आहे. आणि परत सांगते की MCQ solve करायला विसरू नका. वारंवार प्रश्नांचा सराव करणं का बरं गरजेचं आहे, कारण अल्टिमेटली आपलं जे परीक्षा आहे, महाराष्ट्र सेट जे एक्झामिनेशन आहे ती वस्तुनिष्ठ स्वरूपाची आहे आणि या परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न कसे येणार आहे, ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये येणार आहे. तर नक्कीच असे प्रश्न सोडवण्यासाठी आणि एक परीक्षेची भीती नाहीसा व्हावी, भीती वाटू नये है ना, आणि आपलं जे अचूकता आहे ते वाढावं यासाठी तुम्हाला सराव करायचा आहे प्रश्नांचं. लास्ट PYQs अभ्यास करणं का गरजेचं आहे, कारण परीक्षेचं पॅटर्न समजायला आपल्याला मदत होतं. आणि तिसरं म्हणजे रिव्हिजनने त्या गोष्टी समजून घेण्यामध्ये एक बेसिक जर क्लिअर असेल तेव्हाच आपण प्रश्नांना सोडवू शकतो. त्यामुळे रिव्हिजन महत्त्वाचं नाही किंवा एक सिलेबसचा अभ्यास आपण का बरं करायला हवं या सगळ्याच प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळलेलं आहे. तर या परीक्षेला तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे आणि क्वालिफाय होऊन प्रोफेसर म्हणून जर कार्यरत व्हायचं आहे मित्रांनो, तर नक्कीच या तीन गोष्टींना तुम्ही फॉलो करायला विसरू नका. सेकंडली, वेळेचं नियोजन करायला तुम्ही विसरू नका, कारण Paper 1 सगळ्यात महत्त्वाचं वेळ नियोजनच आहे. कारण एक्झामिनेशनमध्ये DI सोडवणं, लॉजिकलचं पार्ट किंवा मग जे गणितीय तर्काचं पार्ट असतं हे सोडवून थेरिकल आणि पॅराग्राफ हे मॅनेज करता आलं पाहिजे आणि हे तुम्हाला शिकणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आजच तुम्ही ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि जॉईन करून घ्या, जेणेकरून परीक्षा आपलं व्यवस्थितरित्या जाईल. सोबतच अशाच प्रकारे आपले व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.